केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या हेनी धिगडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्यास त्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याच प्रकारेनी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होता त्याचा एनकाउंटर झालेला आहे सो ती खूब चांगली बातमी आहे आम्हाला जे काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना के वजह से सबको तो सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले सो so, बार आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि महारा राज्य सरकार आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा सा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला करा आणि शेअर करा